नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Upay aani Upasana या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मैत्रिणींनो, आज तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण 23 वर्षात आलेला एक महाशक्तिशाली योग तुम्ही गमावू शकता. 14 जानेवारी 2026 मकर संक्रांती आणि याच दिवशी एकादशी. हा योग शेवटचा 2003 साली आला होता आणि आता पुन्हा 23 वर्षांनी 2026 मध्ये. हा दिवस असा आहे ज्या दिवशी केलेले पाप नष्ट होते आणि काही केलं नाही तर हातातून संधी निसटून जाते आणि काही दान धर्म केले नाही तर आलेली संधी हातातून निघून जाईल. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे हा योग काय आहे, दान कधी करायचं आणि या दिवशी एक छोटी चूक कशी वर्षभर लक्ष्मीला आपल्यापासून दूर ठेवू शकते. मकर संक्रांती हा नवजन्म आहे, हा सूर्याचा नवजन्म आहे, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होतं. उत्तरायण म्हणजे देवांचे दिवस. या काळात केलेली पूजा, दान, व्रत थेट देवापर्यंत पोहोचते. 14 जानेवारी 2026 रोजी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि याच दिवशी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील षष्ठतीला एकादशी आहे. एकादशी म्हणजे भगवान विष्णूंचा दिवस आणि मकर संक्रांती म्हणजे सूर्य भगवानांचा महादिन. जेव्हा सूर्य आणि विष्णू भगवान एकाच दिवशी सक्रिय होतात तेव्हा तो दिवस सामान्य राहत नाही, तो दिवस दिव्य शक्तीचा बनतो. 13 जानेवारी 2026 रोजी एकादशी तिथी दुपारी 3:17 सुरू होते आणि 14 जानेवारी रोजी सायंकाळी 5:52 राहते. म्हणून उदय तिथीनुसार 14 जानेवारीलाच एकादशी व्रत असेल आणि त्याच दिवशी मकर संक्रांती देखील. या दिवशी दान करण्याचा मुहूर्त दुपारी 3:07 सुरू होतो आणि संध्याकाळी 6:02 राहतो. या वेळेत केलेले दान साध्या दानापेक्षाही 100 पट फल देते. या दिवशी बुधवार आहे आणि अनुराधा नक्षत्र देखील, त्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग बनत आहे. म्हणजे जे काम तुम्ही या दिवशी कराल ते यशस्वी होण्याची शक्यता जास्त वाढते. पण एक मोठी अट अशी आहे, या दिवशी एकादशी असल्यामुळे धान्य खाणे वर्ज्य आहे. तांदूळ, गहू, भाजी, भाकरी, भात हे काहीही चालणार नाही. म्हणजे खिचडी, पोळी, भात ना खायचे ना दान करायचे. या दिवशी फक्त फळं, दूध, तीळ, गूळ, नारळ यावरच उपवास करायचा आणि दान देखील फळ, दूध, तीळ, गूळ, नारळ असेच पदार्थ करायचे.
तिळाचे लाडू, गूळ, फळं, कपडे हे दान करायला अत्यंत शुभ आहे, कारण तीळ म्हणजे शनीचा पदार्थ आणि मकर राशीचा स्वामी शनी आहे. आता आपण त्या एकादशीबद्दल जाणून घेऊया जिचं नाव आहे षष्ठतिला एकादशी आणि ती देखील मकर संक्रांतीच्याच दिवशी आलेली आहे. षष्ठतिला म्हणजेच 6 प्रकारे तिळाचा उपयोग: तीळ स्नान, तीळ उठणे, तीळ दान, तीळ भोजन, तीळ होम आणि तीळ अर्पण. पद्मपुराणात सांगितलं आहे की माघ महिन्यातील ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी आहे. पूर्वी एका स्त्रीने आयुष्यभर उपवास आणि पूजा केली, पण दान केले नाही. मरणानंतर तिला वैकुंठ मिळालं नाही. तेव्हा ती भगवान विष्णूंकडे गेली आणि म्हणाली की मी इतकी पूजा केली तरी मला फल का नाही? तेव्हा भगवान विष्णूंनी उत्तर दिलं, तू दान केलं नाहीस, पण जर तू षष्ठतिला एकादशीला तिळाचं दान केलं असतंस तर तुला वैकुंठ मिळालं असतं. तेव्हापासून षष्ठतिला एकादशी दानाची आणि पाप क्षालनाची एकादशी मानली जाते आणि 2026 मध्ये हीच एकादशी मकर संक्रांतीच्या दिवशी येत आहे. म्हणजे सूर्याचा पुण्यप्रवेश आणि भगवान विष्णूंची कृपा एकाच वेळी. या दिवशी जो उपवास करतो आणि तिळाचं दान करतो त्याचे कर्ज, शनिदोष, अडथळे हळूहळू नष्ट होतात. जर कोणाच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, नोकरी, पैसा, आरोग्य, विवाह याबाबत काहीच मार्ग दिसत नसेल तर 14 जानेवारी 2026 हा दिवस त्यांच्यासाठी देवाचा दरवाजा उघडणारा आहे. हा दिवस फक्त कॅलेंडरमधला नाही, तो नशिबात लिहिला जाणारा दिवस आहे. त्या दिवशी सूर्यदेव, विष्णुदेव आणि शनिदेव हे तिन्ही तुमच्याकडे पाहत असतील. जर त्या दिवशी तुम्ही श्रद्धेने उपवास केला, योग्य दान केलं आणि मनापासून प्रार्थना केली तर लक्षात ठेवा, तुमचं नशीब नक्कीच बदलणार आहे. पुढील 23 वर्षांपर्यंत असा योग पुन्हा येणार नाही, त्यामुळे ही आलेली संधी अजिबात चुकवू नका. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि जवळच्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांनाही या दिवशी दान करण्याचं पुण्य मिळेल. आणि अशाच माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.